मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज लढाईबाज असे शेतकऱ्यांसाठी तेवीस योजनांचे निर्णय घेण्यात आलेले आहे. आज अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसचा सादर झालेला आहे. यामध्ये कोणाला फायदा होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेवीस योजनांचे निर्णय थोडक्यात जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस शेतकऱ्यांसाठी विविध योजना. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीसपासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत करण्यात आलेली आहे. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत. नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोनऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने मदत जाहीर करण्यात आली आहे. यापुढील जो निर्णय आहे तो जलयुक्त शिवार अभियान दोन अंतर्गत मार्च दोन हजार चोवीस अखेर एकोणपन्नास हजार सहाशे एक्कावन्न कामे पूर्ण करण्यात आलेली आहेत. यासाठी सहाशे पन्नास कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत एकूण तीनशे अडोतीस जलाशयातून त्र्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार आठशे घनमीटर गाळ काढण्यात आला आहे. यामधून सहा हजार शेतकऱ्यांना याचा लाभ भेटला आहे. पुढील जी योजना आहे ती मत्स्य बाजार स्थापना तसेच मासळी विक्री सुविधांसाठी पन्नास कोटी रुपयांचे निधी मंजूर करण्यात आलेले आहे. स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी जनाई, शिरसाई, पुरंदर यासह सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण यासाठी चार हजार दोनशे कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ होणार आहे. त्यापुढील जो निर्णय आहे तो दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरता प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे anudan देण्याची योजना जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. पशुसंवर्धन, दूध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नवउद्योजक निर्माण करण्याकरता नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प राबवण्यात येणार आहे. शेळी मेंढी पालन आणि कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प राबवण्यात येणार आहे. पुढील जो निर्णय आहे तो कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियांच्या उत्पादकतेत वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना आयोजित करण्यात येणार आहे. यामधून सन दोन हजार चोवीसमध्ये तीनशे एकतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात येणार आहे.
त्यापुढील जो निर्णय आहे, नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित झालेले आहे आणि राहिलेले जे काही अनुदान आहे ते त्वरित वितरित करण्यात येणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिकाधारक अकरा लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी लाभार्थ्यांना मे दोन हजार चोवीस अखेर एकशे तेरा कोटी शहाऐंशी लाख रुपये थेट रक्कम त्यांच्या बँक खात्यात अदा करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेले तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेती उपकरणांच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये अनुदान देण्यात आलेले आहे. त्यापुढील जो निर्णय आहे तो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यांत राबवण्यात येणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत एक हजार पाचशे एकसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीच्या सातशे सदुसष्ट उपप्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. यामधून सुमारे नऊ लाख कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. पुढील जो निर्णय आहे तो गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा केले गेले आहे. उर्वरित रक्कम वाटण्यात येणार आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहे. नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान देण्यात आलेले आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जीकरण करण्याचा पंधरा कोटी रुपयांचा प्रकल्प, यामधून एकूण आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकूण शेतकऱ्यांच्या हिताच्या तेवीस योजना राज्यात राबवल्या जाणार आहेत. अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.